ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या पंचवीस सव्वीस दिवसापूर्वी केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जे काही आरोपी आहेत, चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. मागच्या पंचवीस दिवसात बीडसह राज्यात उलथापालथ झाली. अधिकारी काही बदलले, काही नव्याने आले. वरिष्ठ अधिकारीसुद्धा बीड जिल्ह्यामध्ये तळ ठोकून आहेत. वेगवेगळ्या पथकाच्या माध्यमातून तीन आरोपींचा शोध सुद्धा सुरू आहे. मात्र त्याच धर्तीवर आता बीड जिल्हा पोलीस दलातर्फे हे जे काही पाठीमाग गाडी आहे त्या गाडीमधून फरार झाल्यानंतर तीन आरोपी आज बीड जिल्हा पोलीस दलानं वॉन्टेड म्हणून जाहीर केलेत. तर त्यांचं पोस्टर प्रत्येक सार्वजनिक ठिकाणी लावलं जात आहे, जेणेकरून हे आरोपी तात्काळ मिळावेत.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.